शुभविवाह या मालिकेच्या 18 मार्चच्या भागामध्ये इकडे राजाकाकांनी पकडल्यावरती रागिणीच्या बॅगमध्ये फक्त कागदपत्र असतात. मग राजाकाका म्हणतात, तू हे सगळं घेऊन कुठे चालली होतीस? यावरती रागिणी सांगते, जी डील कॅन्सल झाली होती ती डील फायनल करण्यासाठी मी चालले होते आणि याच कारणासाठी मला एक बॅग हवी होती काही फाईल वगैरे घेण्यासाठी, आणि त्याच घेण्यासाठी जेव्हा मी आकाशच्या इथे गेले ना तर मला ती बॅग सापडली. त्या बॅगमध्ये पैसे होते, म्हणून मी विचार केला की ते पैसे आपल्या अकाउंटला जमा करते आणि ती बॅग घेऊन जाते. तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला केबिनमध्ये नेऊन ते पैसे मी कुठे ठेवलेत हे सगळं सत्य सांगते. असं म्हटल्यावरती इकडे आता आकाश रागारागात भूमीकडे पाहायला लागतो की तू परत आत्यावरती अविश्वास दाखवून खूप मोठी चूक केलीस. यावरती रागिणी म्हणते, अजूनही तुमचा जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर ताबडतोब माझ्यासोबत चला, मी तुम्हाला दाखवते की मी हे पैसे कुठे ठेवलेत ते. आणि खरं सांगायचं तर इतकं सगळं झाल्यावरती अभिजित माझ्या आयुष्यातून निघून गेल्यावरती या छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी हे असं काही करेन तुम्हाला वाटलं का? एकदा भूमी आणि आकाशचा विश्वास मी कमवलाय, आता पुन्हा मला तो गमवायचा नाहीये. या थोड्या थोड्या पैशांसाठी मी हे सगळं करेन? आता या सगळ्याच्या मी खूप पलीकडे गेलेली आहे. मला या सगळ्यामध्ये आता खरंच खरंच हे करण्याची काही गरज नाहीये. असं म्हणत मग ती आता इकडे राजा काकांना घेऊन येते ऑफिसमध्ये आणि आकाशच्या तिजोरीमध्ये नेऊन दाखवते. ती सांगते, हे बघा, हे सगळं बघा, इथे तुम्हाला समजेल की मी पैसे इथेच ठेवून गेले होते. असं म्हणत ती आता सगळे पैसे जिथल्या तिथे ठेवल्याचं दाखवते आणि तिजोरी उघडते. हे बघा, हे पैसे ठेवले आणि मी हे घेऊन गेले. मी खरं सांगू का तर मी आकाशला सांगत होते की तू या सगळ्यामध्ये माझ्यावरती अजिबात कोणताही हे टाकू नकोस, कोणताही भार टाकू नकोस, मी त्या लायकीची नाही आहे तो भार घेण्याच्या, कारण इतकं सगळं झाल्यावरती माझ्यावरती पुन्हा कुणी विश्वास ठेवेल असं मला खरंच वाटत नाही आहे. आणि म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, मी आकाशला सांगते की ऑफिसच काय, घरात पण माझ्यावरती कोणती जबाबदारी टाकू नकोस, कारण तुमच्या सगळ्यांचं बरोबर आहे. इतकं सगळं मी केल्यानंतर माझ्यावरती कोण विश्वास ठेवणार की मी या सगळ्यामध्ये काहीच केलेलं नाही आहे म्हणून. त्यामुळे मी आत्ताच्या आत्ता घरी गेल्यावरती आकाशला हे सगळं सत्य सांगते. असं म्हटल्यावरती राजाकाका म्हणतात, हे बघ रागिणी, तू उगाचच हे करू नकोस, तू मला माफ कर, म्हणजे मी खरंच चुकले. मी या सगळ्यामध्ये आता तुझ्यावरती खूप मोठा आरोप केला आणि तुला या सगळ्यामध्ये मी बोललो, पण तू आता एक काम कर, हे सगळं करू नकोस, तू आकाशला काही बोलू नकोस, मी खरंच तुझ्यावरती चुकून आळ घेतलाय, आता मला सगळं समजलेलं आहे, त्यामुळे ऑफिसची जबाबदारी तुला जी आकाशने सोपवली ना ती जबाबदारी तू तशीच चालू ठेव.
मला खरंच माफ कर, मी तुझ्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतला. असं म्हणत राजा काका पूर्णपणे या सगळ्यामध्ये रागिणीच्या प्लॅनमध्ये अडकलेले असतात. आणि आता राजा काका हे सगळं बोलत असताना आकाश ते ऐकत असतो. आकाश ऐकत असतो आणि आता तो भूमीवरती चिडतो. भूमी, तुला मी म्हटलं होतं ना की रागिणी आत्यावरती विश्वास ठेवायला काहीच हरकत नाहीये. रागिणी आत्या या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे बदलले. या गोष्टीवरती जर का आपण विश्वास नाही न ठेवला तर आता ते चुकीच ठरेल. एखादा माणूस जर का स्वतः सुधारायचं ठरवतोय आणि तो स्वतः सुधारायचं ठरवत असताना आपण या सगळ्यामध्ये त्याला सुधारायची संधी नाही दिली तर ते योग्य ठरेल का? तू सांग बरं मला. पुन्हा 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 त्याच त्याच गोष्टी करून आपल्याला काय सिद्ध करायचं आहे तू सांग बरं मला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, आकाश तू कितीही म्हटलास ना तरीसुद्धा मला अजून वाटतच नाहीये की या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होत आहेत म्हणून. काहीतरी या सगळ्यामध्ये सुद्धा रागिणी आत्याचा डाव असणार हे मात्र 100%. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आकाशला समजवत असते. पण आकाश म्हणतो, भूमी तू पुन्हा असं करू नको. पुन्हा जर का रागिणी आत्यावरती संशय घेण्याचा प्रयत्न केलास ना तर तिला वाईट वाटेल आणि ती या सगळ्यामधून कुठेतरी सावरायचा प्रयत्न करते आहे आणि सावरून स्वतःला या सगळ्यामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. तर आपण या सगळ्यामध्ये तिची साथ देण्याच्या ऐवजी तिच्यावरती असा घाणेरडा आरोप करणं कितपत योग्य आहे? यावरती भूमी म्हणते, तरी सुद्धा मला अजूनही असंच वाटतं की आत्या बदललेल्या नाही आहेत, त्यांच्या डोक्यात काहीतरी चालू आहे. आकाश म्हणतो, भूमी तू आत्ता तरी हा विषय काढून टाक, क्लिअर झाल्यात ना गोष्टी, तरी सुद्धा तुझ्या डोक्यात काय आहे हे सगळं? यावरती आता इकडे भूमी मात्र विचार करायला लागते. जरी आकाश कितीही म्हणत असला, जरी ही रागिणी कितीही दाखवण्याचा प्रयत्न करत असली तरी सुद्धा ही सुधारलेली नाहीये या गोष्टीवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. ही कधीच सुधारणार नाही आणि ही सुधारणार सुद्धा नाही असा विचार ती इकडे रागिणी विचार करत असते. ही भूमी आता बाळाच्या या सगळ्यामध्ये अडकलेली आहे, हिला बाळाचं दुःख आहे तरी हिला या उचापत्या करायला कसं जमतात? हिला अंडर एस्टिमेट करून चालणार नाही. हिला उगाचच मी हलक्यामध्ये घेतलं, मला वाटलं की ही या सगळ्यामध्ये अडकलेली आहे, बाळाच्या विचारामध्ये आहे, हिचं माझ्याकडे लक्ष नसेल. नाही नाही, पण ही पक्की आहे. हिला या सगळ्यामध्ये सुद्धा अजूनही हे असंच वाटतंय की मी सुधारलेले नाहीये, म्हणूनच हिने माझ्यासाठी ट्रॅप रचलाय. नाही रागिणी, तुला सावध राहायला पाहिजे. काहीही झालं तरी भूमी कधीही तुझ्या बाबतीत कोणतीही गोष्ट करू शकते आणि तुला या सगळ्यामध्ये अडकवू शकते. रागिणी जरा अलर्ट राहा, रागिणी अलर्ट राहा असा ती विचार करत असते. त्याच वेळेला इकडे आता भूमी आकाशला सांगत असते, आकाश हे बघ, मला अजूनही असं वाटतंय की तू ऑफिसची सगळी जबाबदारी घ्यावी. तुझा रागिणी आत्यावरती विश्वास आहे इथपर्यंत गोष्टी ठीक आहेत, पण तरीसुद्धा तू ऑफिसची जबाबदारी व्यवस्थितरित्या आपल्या अंगावरती घ्यावी असं मला वाटतं. आकाश म्हणतो, भूमी या सगळ्या गोष्टी आहेत, पण तू स्वतःला किती त्रास करून घेतेस? सारखा सारखा तोच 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 विचार करून तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, बघूया काय करायचं ते. इकडे तोपर्यंत रागिणीला बरं झालं पौर्णिमाने या भूमीची गोष्ट आयत्या वेळेला ऐकली. जर पौर्णिमाने हे ऐकलं नसतं तर आज माझं काम तमाम झालं असतं. नशीब पौर्णिमा त्या घरामध्ये जासूससारखी फिरती आहे आणि सगळ्या गोष्टी शोधून काढते. पण या पौर्णिमाच्या भरोशावरती सुद्धा मला आता हलगर्जीपणा करून चालणार नाही. काही झालं तरी सुद्धा मला अलर्टच राहायला पाहिजे. इकडे तोपर्यंत आता थर्ड मंथच्या ॲनिव्हर्सरीचं सगळं प्लॅनिंग झालेलं असतं. बरोबररित्या आता पारितोषने कॅन्डल लाईट डिनर, छानपैकी ड्रिंक्स आणि केक असं छानपैकी प्लॅनिंग करत तिघंजणं दोघंजणं मिळून आता छानपैकी केक कापतात. आणि त्यावेळेला पारितोष म्हणतो, खरं तर आपल्या या थर्ड मंथच्या ॲनिव्हर्सरीला आपल्यासोबत आपली सोनुली आहे ना, ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. पण या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे ती आत्ता आपल्यासोबत असायला हवी होती. पण मी पाहिलं तर ती पूर्णपणे झोपाळलेली होती, त्यामुळे तिला उठवून इकडे आणणं हे काही मला पटलं नाही आणि म्हणूनच मी हा प्लॅन केला. यावरती ती सांगते, खरंच तू तर खूप छान प्लॅन केलेला आहेस, पण मला काय वाटतं माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये छानपैकी आता रोमॅन्टिक डान्स करूया. यावरती पारितोष म्हणतो, अगं पण डान्सच्या आवाजाने आपली सोनुली उठते माहिती आहे ना तुला, जरासं खुट्ट झालं तरी सुद्धा तिला लगेच जाग येते आणि ती लगेच ताडकन उठून इकडे तिकडे पाहायला लागते. यावरती आता इकडे सांगायला लागते, अमोली मला सगळं माहिती आहे, तिला जरासा आवाज झाला तरी सुद्धा तिला त्रास होतो. आपण काय करूया माहिती आहे का, मी एक युक्ती केलेली आहे, ती युक्ती तुला आता मी सांगते. असं म्हटल्यावरती आता इकडे अमोली लगेचच वायरलेस हेडफोन आणते आणि ती सांगते, याच्यामध्ये आपल्याला जे ऐकायचं आहे ते म्युझिक आहे, आपण दोघं जण हे कानात घालायचं, त्याच्यावरती म्युझिक चालू राहील आणि या म्युझिकवरती आपण डान्स करायचा, म्हणजे बाकी सगळं सायलेंट असेल, सोनुली काही उठणार नाहीये आणि आपण आता दोघं जण छानपैकी डान्स करू. असं म्हटल्यावरती पारितोष म्हणतो, अरे बाप रे, किती ते प्लॅनिंग आणि किती ते तयारी. अमोली म्हणते, मग थर्ड मंथची ॲनिव्हर्सरी फक्त काय बाबांनाच नीटपणे साजरी करायची आहे का, आईची सुद्धा काहीतरी तयारी पाहिजे ना. पारितोष म्हणतो, अरे वा, ही तर तयारी खूपच छान आहे. असं म्हणत दोघं जण आता इकडे कानामध्ये हेडफोन टाकतात आणि हेडफोन टाकून दोघं जण आता तिकडे छानपैकी आता रोमॅन्टिक डान्स करायला लागतात. ज्या वेळेला दोघं जण डान्स करत असतात त्याच वेळेला इकडे आता मुलगी उठते, म्हणजे भूमीची मुलगी उठते आणि जोराजोरात जोराजोरात रडायला लागते. मुलीच्या रडण्याचा आवाज या दोघांच्या कानापर्यंत पोहोचतच नसतो, कारण या दोघांच्या कानामध्ये असतो हेडफोन आणि दोघं जण डान्स करत असतात. मुलगी रडते रडते रडते, आता ती इतकी रडत असते की तिकडे त्या दोघांच्या कानामध्ये हेडफोन असून आवाज नाही जात, पण इकडे दूर लांब झोपलेल्या भूमीला जाग येते, कारण आईचं मन असतं ते, बाळ आपलं कुठेतरी रडतंय, बाळाला आपली गरज आहे. ही गोष्ट ज्या वेळेला भूमीला अचानकपणे सुप्त मनाला जाणवते, भूमी ताबडतोब ताडकन उठते. ताडकन उठल्यावर ती भूमी आता इकडे तिकडे पाहायला लागते आणि आता बाळ माझं रडतंय, माझं बाळ रडतंय असं म्हणत भूमी उठते. तिच्या मनाला या सगळ्याची शंका लागलेली असते किंवा मनाला तिच्या कुणकुण लागलेली असते की माझं बाळ रडतंय, माझं बाळ रडतंय असं म्हणत ती उठते आणि विचार करते, नाही नाही, मला पारितोष आणि अमोली यांच्याकडे जायलाच पाहिजे असं म्हणत ती उठल्यावरती मग आता तिला आकाशची शपथ आठवते. आकाशने तिला वचन घेतलेलं असतं की भूमी तू मला वचन दे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू आता अमोलीच्या घरी जाणार नाहीस, अमोलीच्या बाळासोबत इंटरफेअर करणार नाहीस असं म्हटल्यावरती भूमीला ते वचन जरी आठवत असलं तरीसुद्धा ते वचन तिला पाळता येत नसतं, कारण तिला बाळाची आठवण येत असते. मग जर बाळ या सगळ्यामध्ये तिकडे आता जर का अडचणीत असेल तर मी इकडे शांत कशी काय बसू? नाही नाही, मी शांत बसू शकत नाहीये. काय करू काय करू, आकाशचं वचन मला मोडायला लागणार. काय करू, मला आकाशचं वचन मोडल्याशिवाय पर्यायच नाहीये असं म्हणत भूमी उठते आणि बाहेर येते. आकाश मला माफ कर, मी या सगळ्यामध्ये तुझं आता वचन मोडत आहे असं म्हणत भूमी ताबडतोब उठते आणि ती पारितोषला फोन करते. पारितोषला फोन केला असला तरी पारितोषच्या कानामध्ये घातलेला असतात हेडफोन, त्याला फोनचा आवाज येत नाही. मग काय करू, आता काही झालं तरी सुद्धा मला जायलाच पाहिजे तिकडे असं म्हणत भूमी बाहेर पडते. तिला पुन्हा एकदा आकाशच्या वचनाची आठवण येते, पण तरी सुद्धा भूमी आता कोणाचंही वचन न पाळता बाळासाठी ती फक्त एक आई झालेली असते आणि आईचं काळीज या सगळ्यामध्ये आता धाव घेतं आपल्या बाळाकडे. ती पारितोष आणि अमोली यांच्या घराच्या दिशेने येते सुद्धा. ज्या वेळेला ती त्यांच्या घराच्या दिशेने येते त्याच वेळेला इकडे बाळ मोठ्या मोठ्याने रडण्याचा आवाज भूमीला खाली येत असतो. भूमी ज्या वेळेला खाली येते पाहते तर काय, इकडे अमोली आणि पारितोष यांच्या घरातून बाळाचा तर आवाज येतोय, पण इकडे अमोली आणि पारितोष याला गप्प का करत नाहीयेत, हा का नाही आवाज येत आहे? मग भूमी दारावरची बेल वाजवते. जसा जसा बाळाच्या रडण्याचा आवाज जास्त यायला लागतो तशी तशी आता मात्र तिची अस्वस्थता वाढते. तिची अस्वस्थता वाढल्यावरती ती आता जोराजोरात बेल वाजवते, जोराजोरात त्यांना फोन लावायला लागते, पण आता फोन उचलत नाही, दार उघडत नाही. मग हे दोघं जण बाळाला ठेवून बाहेर गेलेत का? काय नक्की झालं असेल? हे दोघं जण कुठे गेले असतील? बाळ यांच्यासोबत बाहेर नाही गेलं, पण नाही, इतके हलगर्जी नाही आहेत की ते दोघं बाळाला ठेवून इतके रात्री कुठे निघून जातील. मग काय झालं असेल? पारितोष बाहेर गेला असेल का?
पारितोष बाहेर गेला आणि या सगळ्यामध्ये आता बाळ एकटंच अमोली सोबत आहे. मग अमोली झोपली असेल का? काय झालं असेल, काय झालं असेल? विचार करून करून तिच्या डोक्याचा भुगा व्हायला लागतो. आणि आता या सगळ्यामध्ये भूमी आता विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता इथून इथून चढून जायला पाहिजे, जेणेकरून मी आता काहीही झालं तरी सुद्धा वरती पाईपने चढून जाते जिथे बाळ रडतंय तिकडे. इकडे तोपर्यंत अमोली आणि पारितोष यांची छानपैकी रोमॅन्टिक डेट चालू असते. त्यांना जगाची खबरबात नसते, बाळ रडतंय माहीत नसतं, भूमी बाहेर आले माहीत नसतं. दोघं जण थर्ड मंथ ॲनिव्हर्सरी एन्जॉय करत असतात. भूमीचा कंटिन्युअसली फोन येत असतो, दोघांचं बिलकुल लक्ष नसतं आणि दोघं जण आपली ॲनिव्हर्सरी एन्जॉय करत असतात. मग मात्र भूमी थोडीशी अस्वस्थ होते आणि काय करू मी या सगळ्यामध्ये, ताबडतोब आत्ताच्या आत्ता या पाईपवरूनच चढते असं म्हणत ती आता पाईपवरून चढण्यासाठी तिकडे येते. आणि आता इकडे दोघं जण छानपैकी पकडापकडी खेळत असतात, दोघं जण एकमेकांच्या सोबत क्वालिटी टाइम स्पेंड करत असतात. बाळ रडतंय याची खबरबात नसल्यामुळे ते दोघं जण मस्तपैकी एन्जॉयच करत असतात. आता अमोली पळत काय असते, तो तिला पकडत काय असतो, हे सगळं चालू असताना भूमीच्या जीवाची तकतक काही थांबत नसते. भूमीला या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ वाटतं आणि फायनली निर्णय घेते, काहीही झालं तरी मला देवी आई शक्ती दे, मी या पाईपवरून चढेन असं म्हणत ती आता तिकडे असलेली छोटी एक शिडी असते, त्या शिडीवरती थोड्या थोड्या वेळा अंतरावरती चढते. थोड्या अंतरावरती चढल्यावरती मग त्या शिडीमधून चढण्यासाठी आता तिला पाईपची मदत घ्यावी लागणार असते. भूमी विचार करायला लागते, काय करू या सगळ्यामध्ये, पाईपवरती कसं चढू? पण आता एखाद्या हिरकणीसारखी भूमी पाईपवरती चढते सुद्धा. पाईपवरती चढल्यावरती मग आता भूमी वरतून सटकते, 10 वेळा खाली पडते, पण काहीही झालं तरी सुद्धा मला माझ्या बाळासाठी हे केलंच पाहिजे असं म्हणत ती आता पाईपवर चढते. पाईपवर चढून ती आता परत धडपडते. इकडे दोघं जण एकमेकांच्या सोबत असतात. आता पारितोष अमोलीच्या मांडीमध्ये डोकं ठेवतो आणि दोघं जण एकदम रोमॅन्टिक झालेले असतात. तोपर्यंत बाळाचं रडणं थांबता थांबत नसतं. बाळाला या सगळ्यामध्ये गप्प करण्यासाठी भूमीची धडपड चालू असते. भूमी खाली कोसळते. इकडे तोपर्यंत आकाशला जाग आलेली असते आणि भूमी आपल्या बाजूला नाहीये हे त्याला जाणवतं. भूमी भूमी असं म्हणत तो भूमीला इकडे तिकडे शोधायला लागतो, पण त्याला भूमी कुठेच दिसत नाही. भूमी गेलेली असते पारितोषच्या घरी. आकाश उठतो आणि घरामध्ये सगळ्यांना भूमीला कुठे पाहिलं का, भूमीला कुठे पाहिलं का असं विचारत इकडे तिकडे पाहायला लागतो, पण कोणीही भूमीला पाहिलेलं नसतं. आकाश खूपच पॅनिक होतो. भूमी आता आई योगेश्वरीचा पाठलाग करते आणि आई योगेश्वरीचा धावा करायला लागते आणि धावा करत भूमी फायनली आता योगेश्वरी आईचं नाव घेत त्या सज्जापर्यंत चढलेली असते. तिकडे चढल्यावरती मग आता भूमी ज्या वेळेला इकडे तिकडे पाहते तर तिला या सगळ्यामध्ये आता पोलिसांच्या व्हॅनचा आवाज ऐकू येतो. ज्या वेळेला पोलिसांच्या व्हॅनचा आवाज ऐकू येतो त्यावेळेला भूमी आता विचार करायला लागते, नाही नाही काहीही झालं ना तरीसुद्धा आत्ता जर का मी या सगळ्यामध्ये इकडे हे केलं नाही तर मला पोलीस पकडून नेतील, पोलिसांनी मला पाहिलं तर पोलिसांना वाटेल की मी इकडे चोरी करते आणि मग ते मला पकडतील. काहीही झालं तरीसुद्धा त्याच्या आधीच मला बाळाकडे जायला पाहिजे असं म्हणत फायनली ती आता बाळाकडे एंटर करते. बाळाकडे एंटर केल्यावरती ती बाळाला आपल्या जवळ घेते. बाळाला जवळ घेतल्यावरती मग आता ती रडायला लागते आणि बाळा मी आले, बाळा मी आले असं म्हटल्यावरती ती आता बाळाला आपल्या जवळ कुशीत घेऊन आता रडायला लागते. हे सगळं चालू असताना आता मात्र फायनली बाळाला गप्प करण्यामध्ये भूमी जरी यशस्वी झाली असली तरी आता बाळाच्या खेळणं खाली पडल्याचा आवाज इकडे येतो आणि बाळाचं खेळणं खाली पडल्यामुळे अमोली आणि पारितोष यांची तंद्री भंगते आणि त्यांना कळतं की बाळाच्या रूममध्ये काहीतरी गडबड आहे. त्यामुळे ते दोघंजण धावत पळत आता बाळाच्या रूमच्या दिशेने जायला निघतात. काहीतरी झाले, सोनुलीच्या रूममधून खेळणं खाली पडले म्हणून ते धावत पळत तिकडे जातात आणि त्याच वेळेला भूमीने बाळाला आता उचलून घेतलेलं असतं आणि ती बाळाला बाळा जो जो बाळा जो जो असं म्हणत असताना हे दोघं जण एंटर करतात. आत्तापर्यंत दोघांचं बाळाकडे लक्ष नसतं, पण भूमी आले म्हटल्यावरती आता इकडे अमोलीची अवस्था एकदम बिकट होते. भूमी तू इथे असं म्हणत ती डायरेक्ट भूमीवरती आरोप करायला लागते. भूमीला काही सांगायचा चान्सच देत नाहीये की मी आले होते, दार वाजवत होते, बाळ रडत होतं, तुम्ही दार उघडत नव्हतात, हे सगळं सगळं भूमीला सांगायचं असतं. आणि मी बाळाला चोरायला नाही तर बाळाला गप्प करायला आले हे सुद्धा तिला आता सांगायला हवं असतं. आणि त्यामुळे आता मात्र भूमीचं बोलणं कोणी ऐकायलाच मागत नाही आणि आता या सगळ्यामध्ये ती डायरेक्ट भूमीवरती आरोपच करायला लागते. तोपर्यंत आता इकडे आकाश अथर्वच्या रूममध्ये येतो आणि काय भूमी इकडे आले का, भूमी आले का असं म्हणायला लागतो. त्यावरती भूमी आलेली नाहीये, भूमी ताई इकडे नाहीये असं म्हटल्यावरती मग सगळेजण हादरतात आणि त्याच वेळेला आता मात्र आकाश अथर्व सगळेजण भूमीला शोधायला निघतात. इकडे आता भूमीला काही सांगण्याचा चान्सच न देता आणि या सगळ्यामध्ये लगेचच अमोली म्हणते, तू माझ्या बाळाला चोरायला आलीस ना, सोड माझं बाळ सोड. भूमी तुला इतक्या वेळा सांगितलं आम्ही की आमच्या बाळाच्या मध्ये लागू नकोस, मी तुला सांगितलं होतं की माझ्या बाळाच्या जवळ येऊ नकोस, तू त्या दिवशी भेटायला आलीस आणि त्यावेळेला तरीसुद्धा मी तुला म्हटलं होतं की तू माझ्या बाळापासून लांब राहा, तुला कळत नाही का की या सगळ्यामध्ये आम्ही तुला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय ते आम्ही तुला बाळापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि तरीसुद्धा तू बाळाला या सगळ्यामध्ये आमच्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करतेस. आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना बोलवते आणि पोलिसांना सांगते की तू काय कक्की करत आहेस ते.
असं म्हणत ती आता भूमीवरती चिडते, भूमीवरती आरडते, ओरडते. भूमीला या सगळ्यामध्ये अद्वा तद्वा जे काही तिला बोलता येईल ते बोलण्याचा प्रयत्न करते. भूमीची बाजूच ऐकून घेतली जात नाही. भूमी सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी इकडे का आले होते, मी इथे बाळ रडत होतं म्हणून आले होते, हे सांगण्याचा प्रयत्न तिला काही कळत नाही. ती डायरेक्ट तिला पोलिसांना बोलवायची धमकी देते. मग मात्र भूमी आपली बाजू एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करत असते, पण अमोली इतकी पेटून उठलेली असते की तिला भूमीचं म्हणणं काही ऐकतच नसतं. पारितोष अमोलीला शांत करत असतो. अमोली ऐक, तिला काय म्हणायचे ऐक, तू तिचं म्हणणं ऐकून न घेता तिच्यावरती असा घाणेरडा आरोप नाही करू शकत, असं म्हणत तो आता तिला गप्प करत असतो. पण अमोलीचं तोंड काही बंद व्हायला तयार नसतं, तिची बडबड बडबड चालू असते. या सगळ्यामध्ये आता भूमी आपली बाजू मांडून बाळाला वाचवण्यासाठी आपण इकडे आलोय हे सगळ्यांच्या समोर आणू शकेल का, की पुन्हा एकदा भूमीला गृहीत धरलं जाईल आणि भूमीवरती बाळ चोरण्याचा आरोप केला जाणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.